विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक संघटना आपल्या आवडत्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर करत असतात. काल हडपसरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांना गौर बंजारा समाजाच्या हितासाठी कार्यरत असलेल्या गौर सेना संघटनेच्या वतीने विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर करण्यात आला. हडपसरचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांना गोर बंजारा समाजाच्या हितासाठी कार्यरत असलेल्या गोर सेना संघटनेच्या वतीने विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. हा पाठिंबा मिळाल्यानंतर जगताप यांनी आपल्या भावना व्यक्त करत म्हटले की हा पाठिंबा मला बळ आणि ऊर्जा देणार आहे. सामाजिक चळवळीत कार्यरत असलेला कार्यकर्ता म्हणून गोर बंजारा समाजाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाची मला जाणीव आहे. पुणे शहरात भव्य गोर बंजारा भवन उभे राहावे आणि येरवडा परिसरात क्रांतिकारी शूरवीर सद्गुरू सेवालाल महाराजांचा भारतातील पहिला पंचधातूचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा यासाठी मी प्रामाणिकपणे योगदान देणार, हा माझा शब्द आहे. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Hadapsar.